गावामध्ये जर बोलायचं झालं तर आम्हाला आता आज माझं हे तीर्थक्षेत्र आहे, कुंभमेळापूर्वी ऐतिहासिक हे आहे, याला महात्म्य आहे, <clears throat> विशाल तीर्थ यात्रा आहे.
हं. बरोबर.
आता माझ्या डोक्यात गावासाठी नदी काठाला दगडी घाट करणं हे एक माझं डोक्यातलं गावच्या बाबतीतलं विजन आहे.
अच्छा. बरं.
तसंच प्रत्येक गावचा विषय वेगवेगळा आहे.
हं.
नागदेवाडी गाव असेल तर त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये ते विभागणी कॉलनी आणि मूळ गाव असं झालेलं आहे.
हं, हं.
त्या ठिकाणी माझा एक संकल्पना आहे, कॉलनी तेथे सभागृह, हे एक माझ्या डोक्यातला पुढच्या काळामध्ये असणार.
बरोबर.
कारण तुम्ही बघितला तर शिंगणापूर, नागदेवाडी, बालिंगा ही तीन गावं शहराशेजारची असल्यामुळं इथं म्हणजे नागरी वस्तीवाढ फार मोठ्या प्रमाणात झाले किंवा नागरिकीकरण मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे लेआउट झालेत, तिथं खुल्या जागा आहेत किंवा बगीचे आहेत.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
त्या डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना आपला एखादा कार्यक्रम मध्यमवर्गीय, लोअर मध्यम, लोअर मिडल क्लास ही लोकं इथं राहतात, तर ह्यांच्या सार्वजनिक ह्याच्या कार्यक्रम करण्यासाठी वगैरे कॉलनी तिथं सभागृह हे एक माझी संकल्पना डोक्यात आहे.
हं. बरोबर. अच्छा.
नागदेवाडीमध्ये जिम, तरुणांसाठी जिम असेल त्यासाठी प्रयत्नशील आहे.
हं.
पुढं बालिंग्यात गेला तर रस्त्याच्या कडेला आज आम्हालाही लाजीरवाणं वाटतं, जसं शिंगणापूर गावच्या एंट्रीला आहे तसं तिथं पण कचऱ्याचा जी समस्या आहे असं आहे.
बरोबर, बरोबर. अगदी सगळं साम्राज्य असल्यासारखं आहे. हं.
दोनोड्यासारख्या गावामध्ये गाव विहीर आहे, पण त्याच्यावरती थोडंसं काम करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
पुढं वाकऱ्यासारखं गाव हे मोठं आहे आणि कृषीप्रधान गाव आहे, आणि कृषीप्रधान गाव असल्यामुळे तिथल्या काही तत्कालीन लोकांनी त्यांचं गाव तलाव असेल किंवा वाकेश्वराचं मंदिर असेल ह्या माध्यमातून करायचं, त्यांच्या त्या गरजा आहेत.
हो, अगदीच. हं. बरोबर.
रस्ते, गटर्स किंवा ह्या कामं ही सगळीच करत जाणार आहेत, पण लोकांशी निगडीत हा एक आहे.
बरोबर.
त्याच्यात पुढं गेला तर आज मी शाळेचे एस्टॅब्लिशमेंट चांगल्या पद्धतीने केलेले आहे.
बरोबर, बरोबर.
ह्याच्यामध्ये सुद्धा कोपाड्यामध्ये सुद्धा शाळा बांधली, कुडीतऱ्यात पण शाळा बांधल्या, ज्या त्या परिस्थितीत निर्माण होईल असे विजन तिथल्या लोकांच्या गरजा ओळखून आपण.
हं, हं.
पण हे सगळं करत असताना इथं आणखी एखादी इंडस्ट्री कशा पद्धतीने करतात ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून होणार नाही ह्याची मला जाणीव आहे.
हं. ओके. बरोबर, बरोबर, बरोबर.
मी निवडणूक पुढं आहे म्हणून बोलतोय अशातला भाग नाही आहे, पण गरजेचं आहे, कारण इथं सुपकता आहे, सबलता आहे, फक्त त्याला संधी मिळणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर. अच्छा.
काय झालं आहे की इथं आता साखर इंडस्ट्री आहे ती तेवढ्यापुरतीच राहिली, त्याच्यामध्ये एक्सपान्शन काय झालं नाही किंवा तिथं वेगळे घटक काय आले नाही.
बरोबर. तुम्ही औद्योगिक विकासाबद्दल बोलताय?
100% करावं लागेल, कारण आज गरजा, नोकऱ्या ह्याचा जर विचार केला तर मी उगीच IT वरती बोलू शकणार नाही, कारण ग्रामीण भाग आहे, अप्रोच किंवा ह्या गोष्टीचा परत विचार येणार.
हां. बरोबर. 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 बरोबर.
त्या दृष्टीने एखादी शाळा आणि औद्योगिक एखादी संस्था यासाठी कॅप्टन साहेबांच्या माध्यमातून असेल या असेल, आपण जर पुढच्या काळामध्ये आपल्याला जर ताकद मिळाली तर नक्कीच आमच्या डोक्यात आहे.
हं. अच्छा. हं. मी आत्ता पुन्हा एकदा तुमचे लाडके नेते बंटी पाटील यांच्या एका प्रश्नाकडे जाणार आहे. मी ऐकलेलं आहे असं, किंवा मी बऱ्याच ठिकाणी काही अनुभवलेलं सुद्धा आहेत, बघितल्या सुद्धा काही घटना, की बंटी साहेबांचं त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे आणि ते त्यांना निधी कमी करू देत नाहीत, असं मी ऐकलेलं आहे.
पण ह्याची जाणीव प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठेवायला पाहिजे असं मला वाटतंय.
काय <laughs> ओके, ओके, ओके. मला एखादी आठवण सांगा.
नाही काय नाही आठवण म्हणजे राजकीय थोडासा गैरसमजातून तत्कालीन आमच्याबरोबर काम करणाऱ्या आमच्यापेक्षा उच्च पदस्थ पदाधिकाऱ्यांनी आमचा निधी कॅन्सल केला होता.
हं. ओके. अच्छा, कॅन्सलच केला होता. हां.
मग हे कॅन्सल केलेल्या निधीच्या बाबतीत मग मला लेट समजल्यानंतर मी बंटी साहेबांच्याकडे गेलो.
हं.
तर साहेब म्हणजे ठीक आहे अमर, बघूया आपण काय करायचं.
हं.
मग त्या सगळ्या गडबडीत त्यांनी तत्कालीन आमचे डेप्युटी CEO होते अरुण जाधव साहेब, त्यांना आमच्या त्यांच्या सयाजी हॉटेलच्या त्या आपल्या पुढचा मॉल आहे ना तिथं बंटी साहेबांच्या हस्ते सकाळचं 7-7:30 वाजता, सकाळी 7-7:30 वाजता मी बोलतोय, इलेक्ट्रिक बाईक एक आली होती, मोटरसायकल, सॉरी ॲक्टिवासारखी गाडी, तर तिचं हे होतं ओपनिंग होतं, तिथं त्यांना पण बोलवलं आणि मला पण बोलवलं आणि दोघांनाही बोलवलं.
हं. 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 अच्छा. ओके. ओके, ओके. हं.
आणि मी सांगितलं साहेब ती जाधव साहेबांना तुम्ही बोलायला लागतं, ते असं असं झालं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं मी पालकमंत्री आहे जाधव साहेब, पालकमंत्री मी आहे, अमरचे 60 रद्द झाले, त्याला 1 कोटी रुपये द्यायचे आणि हे मला दिलेत असे सांगा.
हं. 60 रद्द झाले होते, 1 कोटी रुपये, म्हणजे 40 लाखांचा एक्स्ट्रा निधी तुम्हाला दिलेला.
दिला निधी मला त्यांनी, दिला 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 दिला. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे बंटी पाटील साहेब करतात एवढं कार्यकर्त्याला इंडिव्हिज्युअल कोण घेतंय असं मला कुठं म्हणजे जाणवलेलं नाही.
अच्छा.
घेत नाही असं मी म्हणू शकत नाही, पण मला कुठं जाणवलेलं नाही.
हं. अच्छा.
मग एवढं प्रेम करणारं नेतृत्व ठीक आहे, त्यांच्याकडे काही चुका होत असेल, आमच्याकडनं काही चुका होत असतील, पण शेवटी केलेल्या झालेल्या गोष्टी विसरून परत आपण मोठं होणं बघण्यापेक्षा हा हे बरोबर घेऊन मोठं होणं चांगलं आहे.
बरोबर. अच्छा. म्हणजे थोडक्यात अशा गोष्टींनी अमर पाटील बनलेले आहेत. <laughs>
<laughs> नाही, अमर पाटील मुळात मागचं न विसरता पुढं जातोय, मागचं विसरायची माझी सवय नाही. म्हणजे आज माझ्या